हाय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण कटोरी ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. मी इथे पाठीमागचा भाग स्टिचिंग करायला घेतलेला आहे. पहिले मी गळ्याची बाजू स्टिच करून घेत आहे. त्याच्यानंतर सगळ्या बाजूने व्यवस्थित अस्तर जॉईन करून घ्यायचंय. अस्तर जो जोडताना एकदम सावकाश जोडायचंय, नाहीतर घोळ येण्याची शक्यता असते. बघा, इथे माझा अस्तर जॉईन करून झालेला आहे. आता राय जो कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे पहिले गळा मी कट करून घेतलाय आणि राहिलेला कपडा पण मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण टक्स देणार आहोत मागच्या साईडनी. बघा, मी व्हिडिओत काय दाखवलंय की दीड इंचाचं मी मार्जिन जे सोडलंय ते मोजून घेतले, त्याच्यावर राहिलेला कपड्याचा भाग ठेवलाय, मध्य काढलेला आहे. दोन्ही साईडनी मी अर्धा अर्धा इंचाचा असा मी एक इंचाचा टक्स मारून घेत आहे आणि टक्सची उंची मी इथे साडेतीन इंच घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने पण असंच करायचं आहे. आणि मार्किंगवरूनच आपल्याला स्टिचिंग करायची आहे. हा टक्स आपला आपल्याला तिरपाच द्यायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. धागे थोडे व्यवस्थित वेळच्या वेळ कट करून घ्यायचेत. दुसरा पण आपला टक्स तयार करून झालेला आहे. आता आपण कंबरपट्टी जॉईन करणार आहोत. कंबरपट्टीसाठी मी इथे सव्वा इंचाची पट्टी कट करून घेणार आहे. बघा, व्हिडिओत मी कसं दाखवलंय त्याचप्रमाणे स्टिचिंग करायची आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबातच विसरू नका. तुम्हाला जर या ब्लाऊजची कटिंग बघायची असेल तर ते मला कमेंट वा कमेंट करून सांगू शकता. इथे आपली कंबरपट्टी जॉईन करून झालेली आहे.
आपला पाठीमागचा भाग तयार आहे. आता इथे आपण मी बाहीला अस्तर जोडून घेत आहे. बाही व्यवस्थित फोल्ड करून अस्तर वरच्या बाजूने दिसलं नाही गेलं पाहिजे अशा बाज पद्धतीने पूर्ण अस्तर मेन कपड्याला जोडून घ्यायचंय. राहिलेला भाग कट करून घ्यायचा आहे. बाही व्यवस्थित आपली स्टिच झाली आहे की नाही ते चेक करायचंय. मध्य काढायचा आहे बाहीचा. आता आपण क्रॉस पट्टीची स्टिचिंग करणार आहोत. मी खालच्या बाजूने कपडा ठेवलेला आहे, वरच्या बाजूने अस्तर आहे. खालच्या बाजूने स्टिच करून घ्यायचंय. व्यवस्थित पलटी मारून परत एक दाब शिलाई देऊन घ्यायची आणि पूर्ण अस्तर क्रॉस पट्टीला जॉईन करायचे. आता आपण इथे कटोरीचा जो साईडचा पार्ट असतो तो अस्तर जॉईन करून घेणार आहोत. व्यवस्थित अस्तर जॉईन करायचा आहे. शिलाई करताना कुठेच घोळ आला नाही गेला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. इथे आपले दोन्ही पार्ट स्टिच करून झालेले आहेत. एक्स्ट्राचा भाग व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता आपण कटोरी स्टिचिंग करून घेणार आहोत. दोन्ही कटोरीला व्यवस्थित अस्तर जॉईन करून घ्यायचंय. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आता मी इथे कटोरीला टक्स देणार आहे. टक्सची खालच्या साईडचा जो टक्सची रुंदी आहे मी तिथे दीड इंच घेतलेली आहे आणि मधल्या टक्सची उंची मी घेतलेली आहे तीन इंच. इथे डबल शिलाई टाकायची आहे आपल्याला आणि परत त्याच्या अर्धा इंचाचं अंतर सोडून परत एक शिलाई मारायची आहे. बघा मी दुसरी कटोरी पण तशीच तयार करून घेत आहे. आता आपण साईड पार्टला कटोरी जॉईन करणार आहोत. कटोरी जॉईन करताना बिलकुल ओढायची नाही, कारण की कटोरी आपण नेहमी तिरक्या कपड्यावर कट करतो, त्यामुळे तो कपडा खेचला जातो आणि मग आपल्या साईड पार्टला व्यवस्थित कटोरी बसत नाही. त्याच्यामुळे कटोरी अजिबात ओढायची नाही.
इथे आपली कटोरी स्टिच करून झाले. आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करणार आहोत. व्यवस्थित क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यायची आहे. इथे पण लक्षात ठेवा, अजिबात झोळ आला नाही पाहिजे, गुढी बसली नाही पाहिजे कपड्याला. डबल शिलाई मारायची आहे आणि जिथे आपण जॉईन करतो तिथे छो थोडेसे कप कपडा शिल्लक राहतो तो लगेच कट करून घ्यायचा. इथे आपला दुसरा पण भाग तयार झालेला आहे. आता आपण हुक लुकच्या पट्ट्या जॉईन करणार आहोत. मी इथे पहिले लुकची पट्टी जॉईन करत आहे. लुकची पट्टी नेहमी ही खालच्या बाजूने लावतात. बघा मी कसं जॉईन करत आहे. लुकची पट्टी वरच्या बाजूने फोल्ड करून साईडनी आणि मधल्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. जास्तीचा भाग व्यवस्थित कट करायचा आहे. हुकची पट्टी पण सेम, पण हुकची पट्टी वरच्या बाजूने आतल्या बाजूला फोल्ड होते, लुकची पट्टी आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूला फोल्ड होते. जे नवीन शिकणारे आहेत ते थोडंसं इथे कन्फ्यूज होतात हुक लुकच्या पट्टीला. इथे बघा आपली दोन्ही पट्ट्या जॉईन करून झालेल्या आहेत. आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. शोल्डरची फिटिंग करताना आपण गळ्याच्या बाजूने पाऊण इंच घेतलेला आहे आणि मुंड्याच्या साईडने आपण घेणार आहोत अर्धा इंच. व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. इथे पण आपल्याला दोन शिलाई मारून व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. थोडंसं मागे पुढे आले असेल तर थोडंसं ट्रिम करून घ्यायचं आहे. बघा मी कसं करून घेतलं आहे. शोल्डर जॉईन झाल्यानंतर आपल्याला पुढचा मागचा भाग व्यवस्थित एकसारखा आहे का नाही चेक करायचा आहे. नसेल तर मी व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसं करून एक छोटीशी टीप मारून घ्यायची आहे कमरेच्या साईडनी. बघा आता आपले दोन्ही पार्ट व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता आपण गळपट्टीसाठी तिरप्या कपड्यावर पट्ट्या काढणार आहोत. इथे मी सव्वा सव्वा इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत.
बघा मी काय पट्ट्या कशा ठेवलेल्या आहेत, व्यवस्थित पट्ट्या एकमेकांवर ठेवून जॉईन करून घ्यायच्यात. इथे माझी पट्टी तयार आहे. आता मी एका साईडने पट्टीला टीप मारून घेणार आहे. बघा आता मी ब्लाऊजवर पट्टी ठेवून व्यवस्थित गोट देत आहे. फक्त गोलाईला थोडीशी पट्टी खेचून मग लावायचं आहे, नाहीतर पट्टी कुठेच ओढायची नाहीये हे लक्षात ठेवा. गोलाईला कट्स मारून घ्यायचे. कट्स मारताना शिलाईवर कात्री गेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. बघा मी व्हिडिओत कसं करत आहे तसं व्यवस्थित फोल्ड करून एकदम सावकाश आपल्याला गोटची शिलाई करायची आहे. एकदम सावकाश गोट तयार करून घ्यायचा आहे. गोट तयार करताना अजिबात घाई करायची नाहीये. घाई केल्यामुळे एक आपला एकसारखा गोट कधीच तयार नाही होत, त्याच्यामुळे घाई अजिबात करायची नाहीये. बघा इथे आपला व्यवस्थित गोट तयार झालेला आहे. आता आपण बाही जॉईन करून घेणार आहोत. इथे माझी बाही जॉईन करून झालेली आहे. एक्स्ट्राची जी छोट थोडीशी बाही झाली होती ती मी कट करून घेत आहे. दुसऱ्या बाजूने पण चेक करून घ्यायचंय, एक्स्ट्रा झाला असेल तर कट करून घ्यायचा आहे दुसऱ्या बाजूने पण. आणि आता आपण फिटिंग करून घ्यायची आहे.
आता आपलं जे काही माप असेल ते माप घेऊन आपल्याला फायनल फिटिंग करून घ्यायची आहे. माझा इथं पस्तीस छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी पावणे नऊ इंचावर छातीची फिटिंग करणार आहे. खालच्या बाजूने वरच्या बाजूने व्यवस्थित लॉक करून घ्यायचंय. बघा दुसऱ्या साईडने पण मी तसंच करून घेणार आहे. इथे आपली ब्लाऊजची फिटिंग झालेली आहे. आता आपण लुकसाठी मार्किंग करून घेणार आहोत. बघा मी व्हिडिओत कसं दाखवलं आहे तसंच करून घ्यायचंय. असं केल्याने हुक खालीवर होत नाहीत कधीच, हुक आणि लुक खालीवर होत नाहीत, व्यवस्थित येतात. दुसऱ्या बाजूने पण उठून घ्यायचंय. इथे मी लुक मशनीवरच करून घेणार आहे. कुणाला हाताचे आवडतात, कुणाचे मशनीवर आवडतात. व्यवस्थित लुक तयार करून घ्यायचे. इथे आपला पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
इथे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे.
मी इथं हुक लावलेलं नाहीये ब्लाऊजला.
हुक लावायचे शिल्लक आहेत,
इथे आपला पूर्ण व्यवस्थित आणि एकदम फिनिशिंगली कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करून झालेला आहे.
ते मी नंतर लावून घेईन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
तुम्हाला आपला ब्लाऊज कसा वाटला हे मला नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.